कितीही नाही म्हटलं तरी बीडमध्ये असणारी धनंजय मुंडेंची दहशत नाकारता येत नाही. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड यामध्ये अडकला. मुंडेंना बऱ्याच राजकीय नेत्यांकडून टार्गेट घेतलं गेलं. भाजप आमदार suresh dhas आणि इतर काही नेते मंडळींनी आणि मीडियानं हे प्रकरण चांगलंच लावून धरलं होतं. आणि ज्या दिवशी माध्यमांमध्ये देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांकडून मुंडेंचा राजीनामा मागितला गेला आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे चार मार्च रोजी मुंडेंनी त्यांना काही दिवसांपूर्वीच मिळालेल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. या प्रकरणात सुरुवातीपासूनच म्हणजे गेल्या तीन महिन्यांपासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सर्व स्तरातून होत होती. त्यांच्यावर बरेच आरोप देखील झाले, पण तरीही मुंडेंकडून काहीही प्रतिक्रिया दिली गेली नाही. पण आता मात्र मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर मुंडेंकडून त्यांना नडणाऱ्या प्रत्येकाचा पद्धतशीर Game केला जातोय. मुंडेंच्या अडचणी वाढवणाऱ्या कोणत्या नेत्याच्या विरोधात मुंडे बदला घेण्याच्या भूमिकेत आहेत, मुंडे काय Game करतायत, पडद्यामागून कोणता डाव टाकला जातोय, मुंडे कोणकोणत्या नेत्याच्या अडचणी वाढवणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या काही महिन्यांपासून फक्त राज्यातच नव्हे तर देशात देखील सर्वात जास्त चर्चेत असणारा बीडचा मुद्दा काही संपता संपेना. एकवर एक गुन्हे आणि बीडमधील कारनामे बाहेरच येत आहेत. धनंजय मुंडेंना तर स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला, त्यामुळे ते काही शांत बसणार नाहीतच हे खरंय. आणि आता तर त्याचे परिणाम पण दिसायला लागलेत. जे जे मंडळी मुंडेंना नडले त्यांना एक एक करून धनंजय मुंडे आता धारेवर धरतायत असं बोललं जातंय. धनंजय मुंडे आणि कराडच्या सोबतीला कंटाळून मुंडेंची आई परळीतून नाथरा या गावाला गेल्या असा दावा suresh dhas यांनी एका मुलाखतीतून केला होता. यालाच धनंजय मुंडे यांच्याकडून उत्तर देण्यात आलंय. माझ्या आईवर खोटे आरोप कराल तर गप्प बसणार नाही असा थेट इशारा मुंडेंनी धस यांना दिलाय. आणि इथूनच सुरुवात झाली मुंडे हे राजीनाम्याचा बदला घेणारच या चर्चांना. santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं बीडमधील काही ठराविक लोकांचे हैवानी कृत्य समोर आलीत, त्यातच वाल्मिक कराड सापडला आणि त्याचे धागेदोरे जोडले गेले ते धनंजय मुंडे यांच्याकडे. आणि मग काय, आधीच राजकीय लढाई सुरू असणाऱ्या suresh dhas यांनी मुंडेंवर निशाणा साधायला सुरुवात केली आणि या लढाईत धसांना साथ मिळाली ती बीडमधील बाकीच्या आमदारांची आणि खास करून विरोधकांची, म्हणजे एकूणच कोणाची तर sandeep kshirsagar यांची. भलेही क्षीरसागर आणि धस हे एकमेकांच्या विरोधी पक्षातील असतील, पण त्यांचा राजकीय शत्रू एकच आहे, ते म्हणजे धनंजय मुंडे. आणि यामधूनच देशमुख कुटुंबियांना पाठबळ देण्यापासून आंदोलनं, मोर्चे या सगळ्यांमधून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली गेली. एवढंच नाही तर कृषी मंत्री असताना मुंडेंनी केलेले घोटाळे देखील बाहेर काढले गेले. शेवटी मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा दिला. राजीनाम्यानंतर मुंडेंचा Game खल्लास असं काही लोकांना वाटू लागलं, पण इथूनच सर्वांचे पत्ते आणि या नेत्यांचे पण एक एक वाल्मिक कराड पुढे यायला सुरुवात झाली. मुंडेंच्या विरोधात गेलेल्या एका एकाचे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे जवळच्या माणसांची प्रकरणं देखील आता बाहेर यायला लागली आहेत. मुंडेंच्या राजीनामा दिल्याच्या दुसऱ्याच दिवशी सतीश भोसले उर्फ खोक्या भोसले याने मारहाण केलेला व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात पाच जण मिळून एका तरुणाला मारहाण करताना दिसतायत.
त्यात पांढऱ्या शर्टमधील व्यक्ती बॅटनं तरुणाच्या पायावर जोरजोरात फटके मारतोय. शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे असं या ज्या व्यक्तींना मारहाण केली जाते त्यांचं नाव. हा व्हिडिओ तसा आहे दीड वर्षांपूर्वीचा, पण तो आत्ता व्हायरल करण्यात आला. या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलाय. पण यामुळं आता मुंडेंविरोधात तापलेलं राज्यातलं राजकीय वातावरण धस यांच्याकडे वळताना दिसतंय. कारण खोक्या भोसले हा भाजप आमदार suresh dhas यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. suresh dhas यांनीही याबद्दल कबुली दिली आहे. suresh dhas आणि खोक्या भोसले यांचे कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल झालेत. त्यामुळे एकीकडे आका म्हणत धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडवर गेले तीन महिने आरोप करणारे धसच आता अडचणीत आल्याचं बोललं जातंय. आता तर या खोक्या भोसलेची अनेक प्रकरणं बाहेर येत आहेत. हा खोक्या भोसले हा भाजपचा पदाधिकारी आहे. प्रचंड पैसा आणि दहशतीच्या जोरावर खोक्याने या परिसरात आपला दबदबा निर्माण केलाय आणि या दहशतीच्या थरारक कहाण्या आता एक एक करून बाहेर येत आहेत. बीडचा नवा आका खोक्या भोसले याचा धडकी भरवणारा ट्रॅक रेकॉर्ड देखील आता समोर आलाय. या व्हिडिओची चर्चा तर आहेच, या प्रकरणात अजून खुलासे होत आहेत तोपर्यंत मुंडेंना नडणाऱ्या क्षीरसागर यांचा देखील नंबर धस यांच्या पाठोपाठ लागलाय. sandeep kshirsagar यांच्या जवळच्या माणसाचा देखील एक व्हिडिओ व्हायरल होऊ लागलाय. क्षीरसागर यांचे खाजगी पीए असणारे संदीप शेळके यांच्या कार्यकर्त्यांचा सहा महिन्यापूर्वीचा व्हिडिओ समोर आलाय. बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संदीप शेळके आणि कार्यकर्ते एका कारची डिलिव्हरी घेण्यासाठी एका शोरूममध्ये गेले होते. या दरम्यान झालेल्या वादात त्यांनी सेल्स मॅनेजरला मारहाण झाल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी तक्रार दाखल झाली नाही, पण संबंधित मॅनेजरची माफी देखील मागितली असल्याचं बोललं जातंय. या सहा महिन्यांपूर्वीच्या व्हायरल व्हिडिओमुळे sandeep kshirsagar आता अडचणीत आलेत. याशिवाय आता क्षीरसागर यांचा तहसीलदारांना धमकीचा फोनचं कॉल रेकॉर्डिंग देखील समोर आलंय. धस, क्षीरसागर यांच्यानंतर कोण असेल असा प्रश्न उपस्थित राहिला. तोपर्यंतच आता माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या निकटवर्तीयाचा देखील एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात आमदार सोळंकेंच्या निकटवर्तीयांना एका मल्टी सर्व्हिसेस दुकान मालकाला बेदम मारहाण केली आहे. पण या सर्व घडामोडी ज्या आता घडत आहेत त्या मागं dhananjay munde तर नाहीत ना, असं म्हटलं जात आहे. या सर्व गोष्टींमुळे आता धनुभाऊ अजून कोणाकोणाचा Game करणार असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. पण खरंच dhananjay munde राजीनाम्याचा बदला घेण्याच्या भूमिकेत आहेत का? हे सर्व जे काही घडतंय त्यामागं धनंजय मुंडेच असतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.